थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की वळणांते गावात एका व्यक्तीने अवैधरित्या देशी दारू साठा विक्रीसाठी लपवून ठेवलेला आहे. सदर माहिती ही खरी असल्याचे तपास करून त्यांनी लागलीच पेट्रोलिंगकरिता रवाना झालेले police head constable Bhushan Chaudhari, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Mukesh Pawara अशांना माहिती देऊन छापा कारवाईचे आदेश दिले. त्यावरून आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास police head constable Bhushan Chaudhari यांनी होळनांथे गावातील सिद्धिविनायक कॉलनीतील एक व्यक्ती त्याच्या घराच्या आडोशाला काहीतरी संशयितरित्या खोके झाकताना दिसून आला. त्याचेवर संशय आल्याने त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या व्यक्तीस त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव पंढरीनाथ संपत भोई, वय 51 वर्ष असे सांगितले असून त्याने झाकलेल्या मालाची पाहणी केली असता त्यात टँगो पंच देशी दारूचे 16 खोके, प्रत्येक खोक्यात 48 बॉटल, त्याची किंमत 53,760 रुपये व पॉवरकूल बियर टीनचे 8 बॉक्स, प्रत्येक खोक्यात 24 टीन 19,200 रुपये किमतीचे असा एकूण 72,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात थाळनेर पोलिसांना यश मिळाले आहे.